तर हॉस्पिटलमधून जी ऑर्डर आली होती ते वरण खाऊन खाऊन कंटाळले होते. मग त्यांना पाहिजे होतं कालवण, म्हणजे आमटी म्हणतो आपण. तर मी वांगा आणि दोडक्याची आमटी बनवायला घेतली. पहिल्यांदा तर वांगा आणि दोडका छान धुवून घेतला. दोडक्याच्या शिरा फक्त मोडल्या मी, त्याचे सालं वगैरे काढत बसत नाही. शिरा मोडून दोडका मोठा मोठा चिरून घेतला. नंतर वांग्याचे देठ काढून कासोळं तसंच ठेवलं आणि वांगंसुद्धा चिरून घेतलं. एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये घातलं. कुकरमध्ये तेल घातलं, जिरं, मोहरी, कढीपत्ता, अर्धा चिरलेला कांदा, एक टोमॅटो छोटासा छान परतून घेतला. नंतर त्याच्यामध्ये वांगा आणि दोडका चिरलेला तो घातला. घाटी मसाला, मीठ आणि थोडीशी हळद घातली. घट्टपणा येण्यासाठी तुरीची डाळ घातली. यानंसुद्धा जर घट्टपणा आला नाही तर सगळ्यात शेवटी आपण शेंगदाण्याचं कूट घातलं तरीसुद्धा चालतंय. मला काही इथं शेंगदाण्याच्या कुटाची गरज लागली नाही. 3 ग्लास पाणी घातलं, 3 शिट्ट्या करून घेतल्या. बघू शकता मस्त कालवण तयार आहे. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घातली आणि आमच्याकडे थोडं पातळसरच कालवण लागतं. इकडे चपाती आणि भाकरीसुद्धा करून घेतल्या. छान अशी ऑर्डर पॅक केली आणि त्यांना दिली. चला आता तुम्ही पटकन सबस्क्राईब करा.